श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
सोलापूर–पुणे रोडवर मोठी दुर्घटना टळली. सिमेंट मिक्सर खड्ड्यात पलटी. सोलापूर–पुणे रोडवरील नवीन पुलाच्या कामामुळे परिसरात सुरू असलेल्या खोदकामादरम्यान पुणे नाका येथील मडकी वस्ती परिसरात सिमेंट मिक्सर वाहन थेट मोठ्या खड्ड्यात पलटी झालं. ही घटना आज दुपारच्या सुमारास घडली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनाचं मोठं नुकसान झालंय. काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार पुलाच्या बांधकामासाठी रस्त्याच्या बाजूला खोल खड्डे खोदण्यात आले. त्याच ठिकाणी सिमेंट मिक्सर वाहन जात असताना अचानक तोल जाऊन वाहन खड्ड्यात उलटलं. पलटी झालेल्या वाहनाची चाकं पूर्णपणे वरच्या बाजूला झाली होती. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच बांधकाम विभागाचे अधिकारी, पोलीस आणि आपत्कालीन यंत्रणा तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या. वाहन बाहेर काढण्यासाठी तब्बल 3 मोठे क्रेन आणि जेसीबी मशीनच्या साह्यानं युद्धपातळीवर प्रयत्न सुरू करण्यात आले. वाहन खड्ड्यात खोलवर अडकल्यामुळे ते बाहेर काढण्यास मोठ्या अडचणी येत होत्या. या अपघातामुळे सोलापूर–पुणे रोडवरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी तात्पुरत्या स्वरूपात वाहतूक वळवून परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान पुलाच्या कामादरम्यान सुरक्षिततेच्या उपाययोजना अपुऱ्या असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात येतोय. रस्त्यालगत खोल खड्डे असूनही योग्य सूचना फलक, बॅरिगेट्स व प्रकाश व्यवस्था नसल्यानं अशा प्रकारचे अपघात घडत असल्याची नाराजी नागरिकांनी व्यक्त केली. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी संबंधित यंत्रणांनी तातडीनं सुरक्षा उपाय कडक करण्याची मागणी होती आहे.
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये 20% सूट देण्यात येईल. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, new Padshahpeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.